नमस्ते मित्रांनो, कसे आहात? तर हे बघा, आम्ही इथे आलेलो आहोत शेतामध्ये, म्हणजे आमच्या गोठ्याच्या मागे. इथे मस्तपैकी सावली आहेत आणि इथे काय ना, आमच्या इथे जे नगरपालिकेचे कुत्रे आहेत ना, तर ते शेतामध्ये आलेले होते आणि ते काय करता, कोंबड्या पकडता. माझ्या ज्या कोंबड्या आहेत ना, अक्षरशः 2 दिवस झालीत ना, तेव्हा अक्षरशः इतका मोठा कोंबडा, चार पाच जण कुत्रे होते, तर कुत्र्यांनी पकडून नेलेलात. तर मग त्यांच्यावर लक्ष ठेवावं लागतं. तर मग हे बघा, अशा पद्धतीनं आम्ही इकडे आलो आहोत गोठ्याच्या मागे लक्ष ठेवण्यासाठी. तर हे बघा, ही माझी आहेत काव्या आणि काव्या आणि मी आलेली आहे तिकडे कुत्रे बघण्यासाठी. कारण की ते काय करतात, इथे तुम्हाला गवत दिसत आहे ना माझ्या मागे, तर ह्या गवतामध्ये लपलेले असतात आणि गवतामध्ये लपून बसतात आणि लपून बसले आणि कोंबड्यांना काही माहीत नसतं, ते त्यांचं आपलं आपलं जो चारा आहे तो खाण्याचं काम करतात कोंबड्या. आणि मग कुत्रे काय करतात, गवतामधून हळूवारपणे येतात आणि त्यांच्या अंगावर उडी मारून त्यांना पकडतात आणि लगेच खाऊन टाकतात. तर अक्षरशः आमच्या गवतामध्येच काल मी गेलेली गवतामध्ये गवत कापण्यासाठी, तर अक्षरशः अर्धी कोंबडी खाल्लेली, फक्त तिचं तोंड जे आहे ते तोंड होतं, बाकी सगळी कोंबडी त्यांनी खाऊन घेतलेली होती. तर त्यांच्यावर दिवसभर म्हणजे लक्ष ठेवावं लागतं. आणि दुसरं एक म्हणजे आमच्या इकडे नगरपालिका आहे, तर नगरपालिकेला साधारण मी 4 ते 5 वेळा फोन केलेला की कुत्रे आहेत, कारण की ते कुत्रे काय आहेत ना, असे 10 ते 12 कुत्रे आहेत आणि ते कुत्रे अक्षरशः मुलांवर किंवा मोठ्या माणसांवर पण म्हणजे पाठीमागून येऊन अपघात त्यांना पकडतात. तर माझ्या मुलीच्या मागे पण एक दोन वेळा लागलेली होती आणि इथे दुसरे पण कोणी आहेत ना छोटे छोटे मुले, त्यांच्या पण मागे लागलेली होती. आणि आम्ही अक्षरशः नगरपालिकेला 4 ते 5 वेळा म्हणजे त्यांच्यापर्यंत मेसेज दिला किंवा त्यांना फोन पण केलेला की आमच्या इथे कुत्रे आहेत, तुम्ही येऊन पकडून घेऊन जा. पण साधारण एक महिना झाला असेल, महिना ते दीड महिना झाला असेल, आम्ही त्यांना सांगितलेलं, पण नगरपालिकेने कुठल्याही पद्धतीची जी ॲक्शन आहे ती याच्यावर घेतलेली नाही आहेत किंवा नगरपालिका पण बघण्यासाठी आली नाहीत किंवा त्यांनी ते कुत्रे पकडून नेले नाहीत. खरंच ही खूपच मोठी समस्या आहे. आणि ते कुत्रे जे आहेत ना, तर ते कुत्रे पिसाळलेले आहेत, म्हणजे त्याच्यामधले 2-3 कुत्रे तर पिसाळलेलेच आहेत. ते अचानक असे मागे लागतात आणि मग माझ्याकडे तुम्हाला माहीत असेल बकऱ्या आहे, कोंबड्या आहेत, तर त्यांचं खूप म्हणजे त्यांच्यावर खूप लक्ष ठेवावं लागतं, कारण की त्यांना जर पकडलं, कारण की बकऱ्या पण गाभण आहेत, त्यांना पण पकडू शकतात ते कुत्रे. आणि ते कुत्रे काय करतात, अक्षरशः असे गवतामध्ये किंवा आजूबाजूला कुठे त्यांचं लपण्याचं ठिकाण असेल ना, तर तिथं अतिशय म्हणजे एका म्हणजे गपचूप लपलेले असतात आणि समोरून जर कोणी दिसलं तर त्यांच्या अंगावर उडी मारून पटकन त्याला खाऊन घेतात किंवा त्याला घेऊन पळून जातात. आणि मग आपण किती शोधण्याचा प्रयत्न केला तरी आपल्याला भेटत नाहीत. अशाच पद्धतीनं माझे चांगले 4-5 कोंबडे त्यांनी खाल्लेले आहेत आणि मग त्याच्यामुळे खूप जास्त त्यांच्यावर लक्ष ठेवावं लागतं. आणि ते माणसांवर पण हल्ला करतात, पण मग माणसाचं कसं असतं की आपण दगड मारला किंवा त्यांना हुसकलं तर मग ते निघून जातात. आणि अक्षरशः मागे पण आता त्याला 7-8 महिने झालेले आहेत. माझ्या मिस्टरांना पण असंच गिन्नी गवत कापताना जे पिसाळलेलं कुत्रं आहे ते बोटाला चावलेलं होतं. म्हणजे ते कुत्रे काय करतात, त्यांना दगड जर मारलं तर ते कुत्रे आपल्यापासून दूर पळतात आणि पुन्हा फिरून आपल्याजवळ येतात आणि आपल्या अंगावर उडी मारतात. तर माझ्या मिस्टरांचं अक्षरशः इतकं बोट कापलेलं होतं आणि बोटामध्ये म्हणजे जिथे ज्या बोटामध्ये चावलं होतं कुत्र्यानी त्या बोटामध्ये त्यांनी अक्षरशः बोटामध्ये 4-5 इंजेक्शन दिलेले होते. अक्षरशः त्यांनी त्या एका वेळेस म्हणजे पिसाळलेलं कुत्रं होतं ना, तर खूपच माझ्या मताने एक 15-16 इंजेक्शन एका वेळेस त्यांनी घेतलेले होते. तर माझी खरंच विनंती आहे नगरपालिकेवाल्यांना, माझं जर कोणी नगरपालिकेवाले व्हिडिओ बघत असेल तर प्लीज त्यांनी आमच्या एरियामध्ये यावं. नाशिक रोडचा एरिया आहे आमचा हा, तर इथं येऊन त्यांनी जे कुत्रे आहेत ना पिसाळलेले आहेत, हे 4-5 कुत्रे आहेत, ते हाती पण लागत नाहीत. तर प्लीज त्यांनी येऊन त्यांची गाडी आणावी आणि हे कुत्रे त्यांनी इथून घेऊन जावे. तर अशा पद्धतीनं मला त्यांना इतकं सांगायचं आहे, कारण की खूपच मोठा प्रॉब्लेम होत आहेत. काव्या नको उपटू भाजी, गप्प बस, उठून चाल घरी चाल. पिसाळलेलं कुत्रं जर माणसाला चावलं ना तो माणूस पण पिसाळतो. हे रिअल आहेत आणि हे खरं आहेत. आजकाल ठीक आहे तंत्रज्ञान निघालेले आहेत, डॉक्टर तसे निघाले आहेत, गोळ्या औषध आहेत भारी भारी, पण तरी पण पिसाळलेलं कुत्रं चावणं ही चांगली गोष्ट नाही आहेत. तर असू द्या, ठीक आहे. कोणी ऐकत असेल तर प्लीज आमच्या एरियामध्ये नगर जी गाडी आहे तर नगरपालिकेची ती यावी आणि त्यांनी त्या कुत्र्यांना पकडून घेऊन जावं असं मला वाटतं. हे बघा, मी इथे आलेले आहेत गव्हावर पाणी बघण्यासाठी. तर पाणी भरलं का नाही हे बघण्यासाठी आलेलो आहोत, कारण की माझे मिस्टर जे आहेत ना ते सकाळी चालू करून गेले होते मोटर, पण मग आता ते सेकंड शिफ्टला गेले आहेत 2 वाजता. मग मी इथे पाणी बघण्यासाठी आले आहेत, भरलं आहेत की नाही, कारण की तुम्हाला माहीतच असेल की आम्ही ड्रीप सिस्टीम केलेली आहे. तर ड्रीप सिस्टीममध्ये काय असतं, 10-12 सरांवर पाणी चालू करून दिलं की नंतर आम्ही मग घरी जात असतो. तर हे बघा पूर्ण असं भरलेलं आहे, खाली खूपच ओलं आहे, कारण की वरच्या पण गव्हाला पाणी भरलं आहे आणि आमची मका पण ओलीच आहेत. हे बघा, पण मित्रांनो एक आमची मका बघा इतकी छान झाली आहे तिथे, अगदी अशी व्यवस्थित झाली आहेत मका. हे बघा, हे बघा किती मस्त मका झाली आहेत ना. पण आमच्या मकाचं एक आहेत, ही CP2 मका आहेत आणि ही मका जी आहेत ना, हे बघा किती मोठी मोठी झाली आहे. साधारण एक 10 फूट उंची तरी असेल याची, कारण मी आता वरतीकडे बांधावरती बसलेली आहे आणि खाली ती मका आहेत. तर ह्या मकाची उंची आहेत ना तर 10 फूट असेल. आणि ह्या मकाला तुम्ही बघू शकता तुरा बिलकुल म्हणजे तुरा आलेला नाही आहेत, म्हणजे त्याला तुरा आल्याच्या नंतर कणसं येतात ना, तर तुरा पण नाही आलेला अजून, कणसं पण नाही आलेले आणि अजून ही मका खूपच जास्त वाढणार आहेत. तर हे बघा खूपच आता मोठी मोठी झाली आहे. ते बघा किती मोठी मोठी मका झाली आहेत. आणि ही मका अशीच असते. याच्यामध्ये ही खास करून विशेष करून तुम्हाला एक जे आपण मुरघास बनवतो, मुरघासासाठी ही मका केलेली असते आणि खूपच मोठी होते. तरी पण याला तुरे वगैरे येत ना, तुरा खूप मोठा झाल्यावर तुरा येतो आणि नंतर त्याला कणीस येतात. हे बघा आणि खूपच मस्त मका झाली आहेत, कारण की आम्ही आमच्या शेतामध्ये मागे शेणखत टाकलेलं होतं. म्हणजे शेणखत आम्ही नेहमी टाकतच असतो, पण मग शेणखत आत्ता मकाच्या पहिलेच टाकलं होतं, त्याच्यामुळे अगदी मस्त अशी मका झाली आहे. हे बघा. आणि दुसरं म्हणजे माझ्या मिस्टरांना आता एक भीती वाटत आहेत की समजा आता मका इतकी छान, इतकी मोठी मका आहेत आणि आता बोलत आहेत की 4-5 तारखेला किंवा 1-2 तारखेला पाऊस पडणार आहेत, पण जास्त जर पाऊस पडला तर पूर्ण मका ही खाली पडणार आहेत. पण माझं तरी मते हा ज्या भागामध्ये <laughs> आता आमच्या इकडे भरपूर जास्त पाऊस आहे, त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं की पाऊस जो आहे तो पडू नयेत किंवा मग हा पाऊस पडणं गरजेचंच आहे. पण मग आम्हाला असं वाटतं की म्हणजे प्रत्येक शेतकरी कसा असतो, खूप असं स्वार्थी असतो की नको आता पाऊस जर पडलात ना, नाही पण एक एक आहेत, पाऊस जर पडला ना आता तो खूप नुकसानाचा पाऊस असणार आहे, कारण की मका खराब होतील. हे बघा माझ्या मागे इकडे गहू पण आहेत, हे गहू पण अक्षरशः आता वाळायच्या याच्यामध्ये आहेत, तर गहू पण खराब होतील. तर त्याच्यामुळे जास्त पाऊस नको, थोडाफार पाऊस ठीक आहे, कारण की सगळं आमच्या इकडे आता गोड गोड बाग पण आहेत, हे समोर माझ्या बाग पण आहेत, बाग पण अक्षरशः ते आता काढायला येतील बाग पण, तर सगळ्यांचं भरपूर जास्त प्रमाणात नुकसान होणार आहे. तर बघा पाऊस पडला तर ठीक आहेच, ज्या लोकांकडे पाऊस नाही तिकडे पाऊस पडावा, आमच्या इकडे नकोत, कारण आम्हाला गरज नाही, आता सध्या तरी गरज नाही, कारण की आता खूपच हा नुकसानी पाऊस होणार आहेत. हे बघा तर आता मोटर बंद केली आहे, मी पाणी पण बघितलेलं आहे. तर हे बघा इथे भाजीसाठी मस्तपैकी फुले आलेली आहेत, पण मग चांगली कोथिंबीर भाजीसाठी कामं येते. तर भाजीसाठी इथे मस्तपैकी अशी कोथिंबीर घेतली आहे, भाजीसाठी कामी पडते ही कोथिंबीर. चला मग आता थोडी सापडली शेताच्या, म्हणजे दुसऱ्याच्या शेतामध्ये सापडली. म्हणजे खूप सारं त्यांचं खूप सारं शेत कोथिंबीरचं नव्हतं, कोथिंबीर पहिले होती काढलेली होती, आता नंतर थोडी थोडी कडेकडेला होती, तर मी थोडी उपटलेली आहे. ते बघा मस्त कोथिंबीर आहे. चला आता आपण घरी जाऊयात. आणि चला मग आपण आता घरी चाललो आहोत, कारण की तुम्हाला माहीतच असेल घरी जाऊन पण आता 4 वाजले आहेत, बरोबर 4 झाले आहेत. आणि घरी जाऊन पण अजून कुटी करायची आहेत गायींसाठी, मग गायींना खायला टाकायचं आहे. आणि तुम्ही बघितलं असेल काय गाय, काल गाय पण जनली होती माझी, तर तिचं पिल्लू पण खूपच छोटं आहे, म्हणजे साधारण 8 महिन्याचं आहेत. तर त्याला पण दूध पाजायला लागणार आहेत. तर इकडे बघा, ही माझी वेडाबाई बघा, इथे तुम्हाला दिसत असेल, हे बघा, इथे माझी वेडाबाई आहेत ना, हिना टिफिन आणला आहेत. टिफिनला काय आणलं आहे? भात, मसाले भात. तर ते भात खात आहे अशी. चाल घरी चाल, टाईम झाला, चाल घरी जायचं.